I don't think so. No, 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 no.
हे ना,
हा घे.
I don't think so.
तेच आहे, मी शेवटी दुसरं लावलं बघ.
No, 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 no. It's never, ever.
काय करतोय हे? विमान रिलॅक्स करतोय.
रिलॅक्स.
विमान काय बघू, हे तुटलं, हे तोडलंस ते?
विमानाचं नाही बाहेर आहे.
कुठे तोडलंस ना ते?
नाही.
I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
हे आपण लावून घेऊया ना. हे बघू, चिकटवून टाकूया का ते?
अरे
आपल्याकडे हे आहे ना फेविस्टिक.
नाही ना, फेविस्टिक संपलं ना नेमकं.
आणि बाकीचे कुठे आहेत ते?
त्या त्याच्या खेळण्याच्या बॅग्समध्ये थांब आणते.
तिकडे
हे खरं तर असं लागतं पण ते लगेच निघतं.
निघतं ना ते, जरा जरी चालवलं ना ते असं की ते निघणार थोड्या वेळाने.
हा हे बघ आता बसलंय. बाकीचे कुठे आहेत रे राहू?
गेला हळू हा, ते लागेल इथे उठताना.
नाही लागत.
हा सावकाश आहे बाहेर.
हळू हळू ये. काय खेळतोयस? लपाछुपी. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. नेहमीप्रमाणे रुटीन सुरू आहे. सकाळची सगळी कामं आवरली आहेत, थोडासा आरामसुद्धा झाला आहे दुपारचा आणि मग आता जरा निवांत वेळ आहे, म्हटलं चला व्लॉग शूट करायला घेऊया. सो मी थोडंसं माझं आता इकडचं आवरावर चालली आहे, राहूचं खेळणं सुरू आहे, चहाची वेळ झाली आहे, चहा करणारच आहे. दूध मी मागवलंय, सो दूध आलं की चहा ठेवते.
थांब दाखवतो. हे बघ. सी.
हे लावायचं
अजून आहेत वाटतं, हे बघ हे बघ.
हे बघ. सी.
अजून पण आहे.
हो
आणि सी.
हा हे लावूया आपण, दे इकडे.
बरोबर ना, तेवढेच आहेत.
तर हे एरोप्लेन राहूला खूप स्पेशल गिफ्ट मिळालंय, कारण ते त्याच्या पणजोबांनी दिलंय ते.
पंजोबांनी
आणि त्यांनी आम्हाला ॲक्च्युली सांगितलं होतं हे जरा निघतंय त्याचं, पण फेविस्टिकने ते एकदा ॲक्च्युली ते तसंच आहे फिट, म्हणजे तुटलेलं नाही आहे ते, पण ते असं इथे ह्याच्यात खाचांमध्ये फिट करायचं, पण राहू खेळतोय सो त्यामुळे ते सारखं निघतं.
फेविकॉल तर नाहीये.
मुलं आपटतात थोडं थोडं ना खेळताना, सो ते पटकन निघतं म्हणून.
पण हां, तर पणजोबांनी सांगितलं होतं की फेविस्टिक घेऊन जा आणि ते चिकटवून टाका, पण ते आमच्याकडनं अजून आणलं गेलं नाही आहे.
हा
सो आम्ही आता ते घेऊन येऊ आणि त्याला मस्त ते चिकटवून देऊ. तर आता हे फिट केलंय आम्ही, पण फेविस्टिक घेऊन येऊन हे असं कायमचं फिट करून टाकू, म्हणजे ते कधी निघणार नाही.
आज दोन्हीकडनं उघडले.
हां, हे छान वाटतं असं मध्ये.
कधीतरी छान वाटतं ना असं दोन्हीकडनं जरा हवा.
हो. <laughs> आणि आजचे वेदर अपडेट्स, आज पाऊस अजिबात नाही आहे, आज चक्क ऊन पडलंय आणि पहिल्यांदा आम्ही इथे अनुभवतोय गरम होतंय आज, कारण आम्ही जेव्हापासून या नवीन घरी आलो तेव्हापासून प्रचंड पाऊस सुरू होता आत्तापर्यंत, आणि आज पहिल्यांदा असं आभाळ मोकळं आहे, थोडंसं मोकळं आहे, थोडेसे ढग आहेत, पण ऊन आलंय आणि पहिल्यांदा आम्ही असं ऊन घरी फील करतोय.
या नवीन घरी.
आणि हो हो, कारण आमचं की हँडओव्हर सुद्धा पावसाळ्यातच झालं होतं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा यायचो तेव्हा वेदर अपडेट्समध्ये पाऊसच जास्त असायचा. पण आज म्हणजे आज आम्हाला गरम काय होतं इथे हे आज आम्ही हा ते आम्ही आज पहिल्यांदा अनुभवतोय.
हा, ते अनुभवतोय पहिल्यांदा.
पण छान फ्रेश वाटतंय, एकदम प्लेझंट वाटतंय. आणि बाकी दूध आलेलं आहे, आता मी चहा करणार आहे मस्त.
राहू, ती सायकल बनवली का त्याच्यापासून?
ना.
मग ती बनव ना. येते ना तुला?
नाही, मी फ्लॅग करतोय, फ्लॅग.
अच्छा, फ्लॅक्स बनवतोय. आणि अंकिता आता कुकटॉपवर एक्सपर्ट झाली आहे.
<laughs> येस.
आता फोर बर्नरची आठवण येते का आता?
काल माझं एकदा असं झालं होतं, चहा ठेवताना मी लायटर शोधायला लागले होते. कारण नाही म्हणजे आम्ही तिकडनं आलो होतो, सो मला थोडीशी आता त्या बर्नरची सवय झाली होती. पण लगेच पण मला आता कुकटॉप सुद्धा व्यवस्थित.
हा, व्यवस्थित करते ती आता.
येस
वरण भात भाजी, तिने डिनर केलं, काल लंच केलं होतं, व्यवस्थित आणि वेळेत होतंय, त्यामुळे हां ॲडजस्ट झालं तिला आता.
येस, वेळ प्रॉपर छान. हां, फक्त थोडंसं प्रिपरेशन आधी आपण केलं की बाकीच्या गोष्टी पटापट होतात. म्हणजे आता घरी जेव्हा फोर बर्नरची शेगडी आहे तेव्हा एकीकडे चिरतोय, पटकन फोडणी टाकतोय, असं नाही करता येत. आधी सगळ्याची तयारी करून घ्यायला लागते फक्त, आणि मग पदार्थ मात्र पटापट होतो.
त्यामुळे कुकटॉपचा आमचा रिव्ह्यू खूपच छान आहे, मस्त आहे, सगळं व्यवस्थित.
येस.
लंच, डिनर, डोसा, अजून काय काय केलं होतं आपण?
हा, म्हणजे सगळे पदार्थ व्यवस्थित होतात. कुकर लावून झालाय, तळण करून झालंय, डोसे करून झाले, फुलके करून झालेले आहेत.
हां, हो, सगळं व्यवस्थित, मस्त.
हा, डाळ व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित होतं सगळं.
अख्खा पिठोरीच्या दिवशी अंकिताने नैवेद्य सगळा ह्याच्यावर बनवला होता, त्यामुळे कुकटॉप खूपच छान.
नैवेद्य. येस.
त्याचे गेम्स काढलेस आणि
अरे ते ना बॅग मध्ये ना बरेच काही काय पडले.
कुठे?
हे बघ ना, ह्याच्यात ते जरा लावते.
हां,
गरम चहा पिऊया आधी मस्त, आणि मी जरा एक एक आवरते.
अच्छा.
हे बघ, हे सगळं असं खाली पडलंय.
अरे बापरे, सगळंच पडलंय पिशवीत.
मग ते एरोप्लेनचं काढायला बघितलं ना, सगळं पडलंय.
हां,
म्हटलं आता आवरूनच घेते. चलो, चहा रेडी आहे, ये पटकन.
हो आलो, एक 5 मिनिटात आलो. आलो आलो.
इथे हे ठेवूया.
झाला ना चहा?
झाला, चला. राहू, गणपती बाप्पा जात आहेत वाटतं. बघ, ये लवकर.
5 दिवसाचे असतील आज.
आज 5 दिवसांचं विसर्जन असणार.
आता तर फक्त आवाजच येतोय, पण वाटतं लांब आहे वाटतं त्या साईडला.
लांब असं मला वाटतं ना, असं मागच्या साईडने येतोय.
तिथे एक्सटर्नल बायपास रोड आहे, तिकडे असेल वाटतं.
एक्सटर्नल बायपास रोड, बापरे.
ते मॅकडी येतं ना,
कुठले?
Google map.
McD.
मॅकडीच्या इथे?
McD या साईडला राहिलं, या साईडला.
मॅकडी त्या साईडला आहे.
अरे म्हणजे तोच ना external bypass road.
External bypass road असेल असेल.
गुगल मॅप असेल.
हां, तिथे तिथूनच जात असेल.
<laughs>
बरोबर आहे तू. दे टाळी.
येस.
चांगला जवळ आवाज येतोय पण असं वाटतंय.
खडका गणपती बाप्पा जात आहेत 5 दिवसाचे.
फटाक्याचा आवाज आला ना?
हा, 5 दिवसाचे जात आहेत.
बघ पुढे बघ, ते बघ दुधू सांडवलंस.
तर मस्त आपला चहा रेडी आहे. अंकिताने मस्त आलं टाकून चहा बनवलाय, दुधातला स्पेशल चहा.
<laughs>
आणि जे त्या दिवशी नवीन कप आणले होते त्याचं आज ओपनिंग केलंय तिने. सो नवीन कपात आज चहा पितोय आम्ही. तर राहूच्या हातून थोडंसं दूध सांडलं आणि आईचा ओरडा खाल्लाय आता राहूने.
मग काय तर.
<laughs>
आणि पुष्कर त्याला मलाच सांगतं, अंकिता अगं राहू दे, ते बघ खाली पण सांडवलंय त्याने थोडस.
राहू दे ना, थोडंच आहे हो की नाही रे राहू?
मग बाबा लगेच बाजू घ्यायला असतो.
हे बघ, आत्ता पाहिलं ना आपण ऊन पडलं होतं, हे बघ परत ढग आले.
सेम आहे बघ, लाईट लावला पण पडेल पाऊस आता अगदी.
हो, अचानक क्लायमेट चेंज झालंय.
चहा पिऊन झालेला आहे आणि चहा पिऊन झाल्यावरती मस्त फ्रेश वाटतं आणि पुढच्या मेन कामांना जरा एनर्जी मिळते. सो मी आता जरा पटकन सगळी घरातली कामं आवरून घेते. माझं इव्हिनिंगचं रुटीन, उशा वगैरे जरा व्यवस्थित लावून ठेवते. पुष्कर, तुझे इयरफोन्स इथे ठेवलेत हा. राहू, तुला यातली काही हवी आहेत का आत्ता खेळणी?
हा सगळंच पडतंय.
काय गुड नाईट पडलं?
हो.
नीट ठेवून दे तिथे.
राहू, झालं का अभ्यास?
होतोय 72 पर्यंत सांगितले. हे बघ इथपर्यंत.
72. राहूस काय बघ लवकर, मस्त दिसतंय ना एकदम.
वा, कॉम्बिनेशन छान वाटतं
कसलं कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन.
स्कायचा
हा मस्त आलंय ना, व्हेरी गुड.
आला
बघू दे, हे काय असेल? छान सगळं घरातलं आवरून झालंय. मी सुद्धा फ्रेश झाले, राहूला पण फ्रेश केलंय. आणि आज खूप दिवसांनी राहूला फुटबॉल खेळायला घेऊन चालली आहे. खूप दिवसांनी अशासाठी म्हणतेय की मध्ये मी एक व्लॉग अपलोड केला होता, राहूच्या पायावरती स्केटबोर्ड पडला होता. सो त्याच्या त्या अंगठ्याला लागलं होतं, त्याच्यामुळे त्याला ते नख निघालेलं आणि मग खेळता पण येत नव्हतं. सो आज तो खूप दिवसांनी म्हणाला की आई आपण फुटबॉल खेळायला जाऊया. म्हटलं चल, माझं सुद्धा सगळं घरातलं आवरून झालंय. सो मी आता राहूला खेळायला घेऊन जाते.
घसरला असता सॉक्समुळे का?
हो, हळू
हे असा.
हळूहळू.
Shoes.
Bye bye.
Bye bye, नीट जाऊन ये.
Bye bye.
येस.
राहूला सध्या स्कूलला सुट्टी आहे, त्याच्यामुळे माझं सुद्धा रुटीन निवांत सुरू आहे आणि राहू बरोबर भरपूर वेळ घालवता येतोय. सकाळी थोडीशी घाई गडबड असते कारण आपली रोजचीच घरातली कामं, पण इव्हिनिंग मग जरा माझी निवांत जाते. सो आता राहूला पटकन घेऊन जाते.
मज्जा आली ना? खेळा खेळा.
ब्रेक आहे, ब्रेक.
अच्छा, ब्रेक झालाय का? माझी टर्न आहे का? तू काय खेळलास? तर जसं मगाशी तुम्ही बघितलं, राहूला खेळायला घेऊन गेले होते, घरी आलेले आहे, मस्त फ्रेश सुद्धा झाली आहे, राहूला सुद्धा फ्रेश केलंय आणि आता बाकी पुढच्या कामांना लागतीये, डिनर बनवायचं आहे आणि बाकी थोडीशी कामं आहेतच. आजची संध्याकाळ मस्त गेली आहे. आज हा व्लॉग इथेच थांबवतीये. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.
Nope, a nope, a nope, definitely nope, a nope, nope, a nope.